दाखवत आहे की फक्त माझ्याकडेच अवेलेबल आहे.
हम्म.
अष्टपैलू मण्यांची माळमध्ये पदर हवे.
पदर हवे तसे मिळणार आहे. सोन्याचं मंगळसूत्र असल्यास तर काय स्टार्टिंग येते सर यामध्ये?
ह्याची स्टार्टिंग टू ट्वेंटी रुपीजपासून आहे. तुम्ही ते पन्नास रुपयापासून सुरू आहे.
कॉईन आहे बघा.
हे कॉईन थर्टी फायपासून थर्टी फाय रुपीजपासून सुरू आहे, जे फक्त होलसेलमध्ये फिफ्टी रुपीजपासून सुरू होणार आहे.
ओके, होलसेल.
अठरा रुपये पर पीस, दोनशे सोळा रुपये पॅकेट. कमीवाले पाहिजे तर छत्तीस रुपये डझनवाले पण आहेत माझ्याकडे. माझं बांगड्यांचं सेक्शन आहे.
आज आपण कृपा ज्वेलर्सला भेट दिली आहे. रविवार पेठेतील सर्वात मोठे इमिटेशन ज्वेलरीचे होलसेल विक्रेते. यांचं लोकेशन आहे, समोर आहे द्वारकादास श्यामकुमार रविवार पेठेतील. त्यांच्या समोरच्या रस्त्याने सरळ पुढे आल्यावर कृपा ज्वेलर्स किंवा कुणाल ड्रायफ्रुट्सच्या अगदी समोर ऑपोजिट साईडला तीन मजली भव्य दालन आहे. प्रत्येक मजल्यावर तुम्हाला वेगवेगळी ज्वेलरी पॅटर्न अवेलेबल राहणार आहे. यांचं इमिटेशन ज्वेलरीचं सेक्शन वेगळं आहे, इयरिंग्सची सगळी व्हरायटी एक सेक्शन पूर्ण वेगळा आहे, परत कोरियन सेक्शन वेगळं आहे, मेहंदीचं सेक्शन वेगळं आहे, बांगड्यांचा सेक्शन वेगळं आहे, ज्यामुळे तुम्हाला झटपट आणि एकदम स्वस्त आणि मस्त खरेदी करता येणार आहे.
नमस्कार, मी कृपा ज्वेलर्समधनं बोलत आहे, मनीष परमार. हे बघा, आपल्याकडे कोरियनमध्येच एवढी व्हरायटी आहे इयरिंग्समध्ये, जे तुम्ही प्रॉपर बघू शकता. सगळे एकशे वीस रुपयेपासून सुरू आहेत. म्हणजे हे तुम्हाला दोन आणि तीन रुपयेपासून सुरू होत आहे, जे तुम्ही दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये असं सेलिंग करू शकता. आणि ह्यामध्ये भरपूर पॅटर्न्स आहेत.
ओके,
हे बघा, हे कोरियनमध्ये पूर्ण आपल्याकडे व्हरायटी आहे. हे बघा, ह्याचे चार्म्सवाले पिना, भरपूर भरपूर व्हरायटी आहे.
वाव
बटरफ्लाय वगैरे आहेत. हे असे पॅटर्न्स तुम्ही घेताल तसं. अठरा रुपये पर पीस, दोनशे सोळा रुपये पॅकेट.
वाव, क्वालिटी बघा, एकदम बेस्ट क्वालिटी आहे, कलर रेंज भरपूर.
बेस्ट क्वालिटी आणि सगळी म्हणजे पाहिजे तुम्हाला तेवढी व्हरायटी भेटेल कोरियन्स आयटममध्ये.
ओके
हेच नाही तर हे बघा, सनफ्लावर क्लिप, हे माझ्याकडं म्हणजे स्मॉल साईजपासून सुरू होतं मोठ्या साईजपर्यंत सगळे अवेलेबल आहेत.
ओके,
ह्यांची रेंज आहे सहा रुपये, चार रुपये, अकरा रुपये, सोळा रुपये. म्हणजे तुम्ही साईज होय जसे घेताल तसे. आणि हे पाहिजे तुम्ही असं सेल करू शकता. हे स्क्रंचेस वगैरे बघताय तुम्ही, ते बहात्तर रुपये, ओनली सहा रुपये. म्हणजे तुम्हाला ते तुम्ही दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपयाला सेल करू शकता. तर दुकानदारांसाठी होलसेल.
होलसेल.
येस. आता हे बघा, तुम्ही क्लचेस बघू शकताय पूर्ण.
हे बघा पॅटर्न बघा, किती व्हरायटी आहे, कलर रेंज बघा, डिझाईन्स बघा, प्रत्येक व्हरायटी तुम्हाला असं बॉक्स पॅकिंग मधली असणार आहे. हे मोठे क्लचर्स जे आपण मार्केटमध्ये बघतो अगदी शंभर दीडशे रुपयाचे क्लचर्स, ते पण आपल्याकडे अगदी स्वस्तात स्वस्तात जे क्लचर्स असतात ते पण आपल्याकडे, म्हणजे रेंज आपण कमी जास्त दोन्ही कव्हर केली.
हे वेल्वेट टाय क्लचर्स वगैरे आहेत. हे बघा, हे रबर आहे.
ओके, वाव,
सगळं कोरियन पॅटर्न्समध्ये आहे टोटल.
ओके, पूर्ण तुम्हाला जिथं बघाल हा पूर्ण कोरियन सेक्शन आहे आपला आणि एवढा मोठा तुम्ही बघ बघत आहात, जिथं नजर जाते तिथपर्यंत तुम्हाला.
ओनली फॅन्सी व्हेरायटी.
आणि प्रत्येक सेक्शन वाईज त्यांनी इथं डिवायडेशन केलंय. पॅटर्न बघा, वाव सुंदर, एकदम छान.
आता हे रबर पॅटर्न आहे, जे युनिक पॅटर्न आहे,
जे ऑनलाईन खूपच छान, खूप छान.
म्हणजे हातातही घालू शकता तुम्ही त्या हिशोबाने पूर्ण. हे स्टार्टिंग सुरू होते बारा रुपयेपासून.
ओके, आणि सॅटिन सारखं कापड आहे.
सॅटिन सारखं कापड कापड आहे.
वाव,
हेच तुम्ही twenty five thirty forty rupees असं सेल करू शकता. हे बटरफ्लाय चार्म्स पेन आहेत मॅम, हे चार्म्समध्ये आहेत.
फुलपाखरांमध्ये. वाव,
हे असे तुम्हाला प्रॉपर वेल्वेट पाहिजे तर प्रॉपर वेल्वेट सुद्धा भेटतील, जे इम्पोर्टेड आहेत ते.
सुंदर, सगळी व्हरायटी सर युनिक आहे.
सगळी व्हेरायटी आहे, टोटल युनिक पॅटर्न आहेत. हे बघा, तुम्हाला असे रबर्स पाहिजे असतील तर रबर सुद्धा आहेत.
वाव, पॅटर्न
स्क्रंचेस वगैरे पाहिजे तर तुम्हाला भरपूर असे स्क्रंचेस भेटतील, जे रेग्युलर आपले टायवाले स्क्रंचेस आहेत, बोवाले आहेत, रेग्युलर पाहिजे तर रेग्युलर आहेत. हे बघा, हे अशा टाईप्स आहेत टोटल.
ओके,
हे स्क्रंचेस पॅटर्न आहे टोटल. स्टोनमध्ये पाहिजे तर स्टोनमध्ये सुद्धा आहे.
सुंदर, खूप सुरेख पॅटर्न आहे सर,
रेग्युलर असे मोत्याचे रबर वगैरे पाहिजे तर हे फक्त रबर्स पॅटर्न आहेत टोटल. हे झालं, हे बघा
सुंदर, सुरेख पॅटर्न आहे हा.
सुंदर पॅटर्न आहेत. पाहिजे तसे हेअरबँड भेटतील. हे बघा, हे मोत्यांमध्ये क्रिस्टल हेअरबँड आहे.
वाव,
सगळे म्हणजे स्टोनमध्ये पाहिजे तर स्टोनमध्ये, क्राऊनमध्ये क्राऊनमध्ये पाहिजे तर क्राऊनमध्ये, टोटल व्हेरायटी आहे.
म्हणजे तुम्ही इथून खालून वरपर्यंत पाहताय तर सरांच्या मागं सगळे हेअरबँडचे प्रकार आहेत आणि हे असे प्रत्येक प्रकार वेगवेगळे आहेत. ह्या फक्त डिस्प्ले आहे, क्वांटिटी तुम्हाला हवी तेवढी मिळणार आहे. क्राऊन मधली पण व्हरायटी बघा, भरपूर क्राऊन मधली व्हरायटी मोती पॅटर्न मधली आहे. सुंदर पॅटर्न, वाव, एकदम छान.
हेअरबँड्स आहेत
किती गो गोड कलर आहेत यामध्ये आणि सगळे
आणि सगळे असे एक पण कलर तुमचा मागं पण पडून राहणार नाही.
नाईस. नक्कीच सर.
वगैरे वाले असे टियारा पाहिजे असतील तर पाहिजे तसे टियारा सुद्धा आहेत.
वा,
असं नाही की आपण फक्त रेग्युलर टियारा ठेवतो, माझ्याकडं वेगवेगळे असे टियारा आहेत.
हा सुंदर, काहीतरी वेगळं <laughs> आणि ते पण रेंज अगदी कमी, विक्रीच्या हिशोबाने तुम्हाला ही जी रेंज आहे ती आपण कव्हर करतोय.
तिथला एक क्राऊन बसता मॅम, तुम्हाला पाहिजे तेवढ्याला सेल करू शकता.
ओके,
लोक वन फिफ्टीला सेल करतात.
हो, आणि घेणार कोणी पण नक्कीच.
येस,
मोतीमध्ये आपल्याकडे बघा भरपूर व्हरायटी इथं अवेलेबल आहे. तन्मणी आहे, तन्मणीमध्ये पण तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न आणि western, Indo western variety available आहे. काय स्टार्टिंग असणार आहे सर यामध्ये?
मोतीमध्ये एकशे वीस रुपयेपासून सुरू आहेत, एटी रुपीजपासून सुरू आहेत.
ओके, हे मिक्स मधली व्हरायटी आहे.
मिक्समधली व्हेरायटी आहे,
यानंतर हा आहे मंगळसूत्रांचा सेक्शन, जिथे मिनी मंगळसूत्र आणि मोठं मंगळसूत्र सगळी व्हरायटी अवेलेबल आहे.
सगळी व्हेरायटी आहे. तसेच आता हे बघा, मॅटवाले जे मंगळसूत्र आहेत थ्री फिफ्टीपासून सुरू होणार आहेत यांचे रेट.
जे प्रॉपर चार लाईन आहे तसे.
ओके, तीनशे पन्नास पासून असणार आहे. आणि ही आहे होलसेल खरेदीसाठी, किरकोळ विक्रीसाठी आपले हे रेट नाही आहेत. यामध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळेल. जशी व्हरायटी बदलणार आहे तसे तुमचे रेटही बदलत जाणार आहे. आणि आपले जे आहेत ते पॅटर्न तुम्हाला मार्केटमध्ये शक्यतो कुठं बघायला मिळणार नाही. हे कानांची डिझाईन आहे, सध्या ट्रेंडिंग असणारे कान, रेग्युलरचे कान, असे कानातली पण व्हरायटी तुम्हाला इथं अनलिमिटेड व्हरायटीमध्ये तुम्हाला क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. पॅटर्न वेगवेगळे असणार आहे. हे आहे शॉर्टमधले, म्हणजे छोटं गळ्यातलं जे म्हणतो शॉर्ट मधलं, तर ते आहे. चांद सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, जो ट्रेंडिंग आहे. हे बघा, प्रत्येक पॅटर्न वेगळा असणार आहे. सर, यामध्ये काय रेंज असेल?
तर समजा हे चांदचे पॅटर्न बघताय तर हे एटी फाय रुपीज पासून सुरू होणार आहे. तर सेट आहे
ओके, काय रेंज पासून चालू आहे सर?
इकडे इकडे एकशे तीस रुपये सुरू आहे.
एकशे तीस पासून. यामध्ये तुम्हाला अशी वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळेल, जी तुम्ही नऊवारीवर इव्हन मिळेल. जशी व्हरायटी बदलणार आहे तसे तुमचे रेटही बदलत जाणार आहे. आणि आपले जे आहेत ते पॅटर्न तुम्हाला मार्केटमध्ये शक्यतो कुठं बघायला मिळणार नाही. हे कानांची डिझाईन आहे, सध्या ट्रेंडिंग असणारे कान, रेग्युलरचे कान ती मध्ये अवेलेबल आहे. पॅटर्न वेगवेगळे असणार आहे. हे आहे शॉर्ट मधले, म्हणजे छोटं गळ्यातलं जे म्हणतो शॉर्ट मधलं, तर ते आहे. चांद सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे जो. ओके, काय रेंज पासून चालू आहे सर?
इकडे इकडे एकशे तीस रुपये सुरू आहे.
एकशे तीस पासून. यामध्ये तुम्हाला अशी वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळेल, जी तुम्ही नऊवारीवर इव्हन सहावारीवर पण वेअर करू शकता. हेवी मधली व्हरायटी पण आहे, ज्यामध्ये तुम्हाला ठुशी पॅटर्न आहे. बघा, सध्या गौरी गणपतीसाठी लागणारे प्रीमियम क्वालिटीचे ठुशू. यामध्ये ठुशीमध्ये पण आपल्याकडे व्हरायटी आहे. ठुशी आपल्या इथं काय रेंज पासून चालू होते सर प्रीमियम क्वालिटीची?
ठुशे प्रीमियम क्वालिटीचे जे ठुशे आहेत ते समजा टू फिफ्टी पासून सुरू आहे.
आणि इकडे आपल्या ज्या रेग्युलर ठुशी आहेत त्या काय रेंज पासून चालू होतात?
आता हे अर्धे जे ठुशे आहेत मोत्याचे घेतले तुम्ही तर तीस आणि पस्तीस रुपये पासून सुरू आहेत.
हा, ओके
आता तसंच हे बघा, हे गजरी पॅटर्न जे बॉल ठुशी आहे हे प्रॉपर मोनोपोली आणि माझ्याकडेच आहे फक्त.
ओके ओके
ओके, ही नाईन्टी रुपीज पासून सुरू होत आहे.
ओके.
ओके,
यामध्ये मंगळसूत्रांमध्ये पण तुम्हाला सगळी व्हरायटी आहे. बघा, प्रत्येक लाईन मध्ये तुम्हाला जे मंगळसूत्र बघायला मिळणार आहे, शॉर्ट मंगळसूत्र, प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी असणार आहे. अगदीच कमीत कमी रेंज पासून आपल्याकडे इथं पॅटर्न मंगळसूत्रांमध्ये, शॉर्ट मंगळसूत्रांमध्ये अवेलेबल आहे. सर, यामध्ये काय रेंज असेल?
हे वीस रुपये पासून सुरू होणार आहे.
आणि यामध्ये तुम्हाला लॉंग हवे असेल तर हा लॉंगचं सेक्शन आहे. तुमची नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला ही ज्वेलरी बघायला मिळते. आणि सगळ्या ज्वेलरीची रेंज वेगवेगळी आहे, पॅटर्न अनलिमिटेड आहेत. आपल्या इथे सर काय काय रेंज स्टार्टिंग आहे?
आता ही बोरमाळ हे बघताय तुम्ही तर हे पन्नास रुपये पासून सुरू आहे.
ओके,
हम्म.
तर हे बघा, हे कॉईन थर्टी फाय पासून थर्टी फाय रुपीजपासून सुरू आहे, जे फक्त होलसेलमध्ये.
आणि हे कॉईन आहे बघा. ओके, होलसेलमध्ये ही क्वांटिटी घेणं गरजेचं आहे. गौरी गणपतीसाठी लागणारी सर्व ज्वेलरी आपल्या इथे तुम्हाला होलसेल भावामध्ये अवेलेबल आहे आणि बाराही महिने आपल्याकडे इमिटेशन ज्वेलरीची प्रत्येक व्हरायटी होलसेल भावामध्ये आणि ट्रेंडिंग व्हरायटीमध्ये अवेलेबल असते क्वांटिटीमध्ये.
तर हे बघा, ही अशी अशी ज्वेलरी मी जे दाखवत आहे ती फक्त माझ्याकडेच अवेलेबल आहे.
हम्म
ही अँटी टेनिसमध्ये ठुशी, त्यात आपण तुम्ही व्हेरायटी बघताय तर भरपूर व्हेरायटी आहेत माझ्याकडे.
ओके ओके ओ
तसेच आता हे बघा, मोत्याच्या माळमध्ये जे रेग्युलर डिसेंटसाठी पाहिजे तर ह्यामध्ये आपल्याकडे भरपूर पॅटर्न आहे. प्लेन पाहिजे तर प्लेन आहे. ओके, लाईनमध्ये माळ जी रेग्युलर तुम्ही घालू शकता.
या ही प्रीमियम क्वालिटी पॉलिशची गॅरंटी येते ना sir?
हे premium quality, yes premium quality. आता ही
यामध्ये स्टार्टिंग काय असणार आहे सर?
स्टार्टिंग आता हे एक वन सेवन्टी रुपीजपासून सुरू होणार आहे.
ओके ओके
यामध्ये जी ज्वेलरी आहे ती आता हीच बघा, ही अष्टपैलू मण्यांची माळमध्ये यात गोल्डन, सिल्वर म्हणजे गोल्डन कलर्स मध्ये मल्टी कलर्स वगैरे सगळे कलर अवेलेबल आहेत.
वाव,
ओके, आणि आणि हेवी आहे, टू लाईन पासून सुरू आहे तर फाय लाईन्स पर्यंत आहे.
खूप सुरेख पॅटर्न आहे, अनकॉमन आणि हेवी आहे हा. जशी लाईन वाढणार आहे तसे रेट वाढत जाणार आहे.
येस, हीच ज्वेलरी जर तुम्ही बाहेरून न घेत असाल तर ह्यांचे फक्त प्राइस काढा आणि होलसेलमध्ये सुद्धा फक्त प्राइस काढा की ते किती कमीमध्ये आहे.
हम्म तुम्हाला इथं आल्यानंतर रेट समजणार आहे. आपण हे रेट फोडू शकत नाही कारण आपल्या इथं भरपूर असे दुकानदार आहेत, ते आपल्या इथून खरेदी करतात, पुढे त्यांना विक्री करायला एकदम जड जातं. यामध्ये हा जो पॅटर्न आहे हा पण सर मला अष्टपेलू यामधला आवडला, हा थोडासा दाखवा ना.
कुठलं? हा बघा, हा golden plain golden
हा पण प्लेन golden मध्ये हा आणि ट्रेंडिंग पॅटर्न आहे, सध्या खूप ट्रेंड चालू आहे याचा बघा.
trending pattern आहे.
यामध्ये
यामध्ये two line, three line, four line तसेच मोर सारखे डिझाईन भरपूर सुद्धा भरपूर अवेलेबल आहेत माझ्याकडे.
ओके, हे काय म्हणून सर याचं विक्री केली जाते म्हणजे हे?
हे मॅम असे फक्त वन वन साइड सेट्स वगैरे असे म्हणतात ना आपण, त्या टाईपमध्ये येते.
वाव, हे मी इथं पहिल्यांदाच बघते, एक ट्रेंडिंग मध्ये आहे बघा, मार्केटमध्ये अजून आलेही नाहीयेत असे पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये येतात. याची कोणत्याही याची मी प्राइस आता फोडत नाही, इथे आल्यानंतर तुम्हाला नक्कीच मार्केटपेक्षाही खूप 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 रेट कमी असणार आहे. तर तुम्ही नक्की एकदा आपल्या शॉपला भेट द्यायची आणि असे सुंदर व्हरायटी आपल्या इथं खरेदी करायचे. आता सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मैत्रिणींना आवडतं ते मंगळसूत्राचे पॅटर्न. आपल्या इथं मंगळसूत्र वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये उपलब्ध आहेत.
आता बघा, आता हे पेंजरा डिझाईन आहे, वन ग्रॅममध्ये आहे. हे बघा, वन ग्रॅममध्ये.
वन ग्रॅम मध्ये लेंथ किती आहे सर ही?
येस, थर्टी सिक्स, छत्तीस इंच,
वाव, एकदम सुरेख आहे बघा, क्वालिटी एकदम बेस्ट आहे, जसं काय सोन्याचं मंगळसूत्र असल्यासारखं फील होतं. तुमचं जर वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचं शॉप असेल तर तुम्ही आपल्या इथून ज्वेलरी नक्की खरेदी करू शकता. चालू होतं आपल्या साडेआठशे पासून चालू होतं.
साडेआठशे रुपयेपासून सुरू आहे. प्राईजवाला आहे. हे मॅटमध्ये कनी कोणाला पाहिजे असेल
ओके, तर काय स्टार्टिंग येते सर यामध्ये?
ह्याची स्टार्टिंग टू ट्वेंटी रुपीजपासून सुरू आहे.
टू ट्वेंटी पासून चालू आहे. पुढे तुम्ही घेणार तशी व्हरायटी असणार आहे. प्रत्येकाचे रेट टू ट्वेंटी नसणार आहेत.
हे बघा, एट फिफ्टी रुपीजपासून सुरू होणार आहे.
यामध्ये बघा, वाव, हे बघा तुम्हाला असं पट्टी पॅटर्न मध्ये अवेलेबल आहे यामध्ये.
पट्टी आहे, हाच पॅटर्न वाट्यामध्ये सुद्धा अवेलेबल होणार आहे तुम्हाला.
ओके, क्वालिटी प्रत्येकाची वेगवेगळी असणार आहे, म्हणजे डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळ्या. रजवाडी पॅटर्न सारखं वाटतं मला.
हे रजवाडी पॅटर्न्स आहेत टोटल.
हे बघा, याचं शाईन वगैरे एकदम मॅट येतं, क्वालिटी बेस्ट येतं.
रजवाडी पॅटर्न ओनली फोर फिफ्टीपासून सुरू होणार आहे.
विथ इयरिंग्स आहेत ना sir?
Yes yes with earrings.
Okay, हा पण रजवाडी मधलीच डिझाईन आहे बघा. याला अशा प्रकारचे मस्त इयरिंग्स येतात, म्हणजे तुम्हाला परत काही वेगळं कलेक्शन खरेदी करायची गरज नाही. हे बघा, एकदम सुंदर डिझाईन आहे. हा पूर्ण मोठा क्लचरचा सेक्शन आहे जिथे तुम्हाला क्लचर एक
पाहिजे तसे क्लचर घेऊ शकता तुम्ही. स्मॉल साईज, बिग साईज, हे पन्नास रुपये डझनपासून सुरू आहे.
काय स्टार्टिंग आहे सर आपल्या इथे? ओके
हा, ही चांगली क्वालिटी मेंटेन केलेली आहे. त्यात कमीवाले पाहिजे तर छत्तीस रुपये डझनवाले पण आहेत माझ्याकडं.
ओके ओके
येस, सात रुपये, चार रुपये, पाच रुपये असे पडतात.
ओके
हा, डिझाईन वाईज आहे आणि साईज वाईज आहे.
ओ
मोठं साईज घेणार तर जास्तीत जास्त अकरा रुपये, बारा रुपये बस.
ओ जे मार्केटमध्ये पन्नास पंचवीस तीस रुपयाला.
यांचे पन्नास रुपये, पंचेचाळीसला जे विकले जातात ते अकरा रुपये, बारा रुपये. ओके,
ओके, आणि क्वांटिटी बघा, हे प्रत्येक बॉक्स तुम्हाला आहे ना, हा प्रत्येक वेगवेगळा बॉक्स आहे. आणि इथे तुम्हाला जिथे बघाल तिथं सगळ्यात मोठं रविवार पेठेमधलं हे शॉप आहे.
हे बघा, हे फक्त बारा रुपयाला बसणार तुम्हाला ओनली.
वाव, आणि मोठी साईज आहे, जम्बो साईज.
आणि जम्बो साईज आहे, हे तुम्हाला फिफ्टी रुपीजला आरामात सेल करू शकता.
वा, अजून काय पाहिजे?
हे बघा, हे माझं बांगड्यांचं सेक्शन आहे. जिथं तुम्ही बघता सगळं म्हणजे Bentex bangles, Maharashtrian bangles, Rajwadi bangles, राजकोटचे bangles, म्हणजे पाहिजे ते मोत्यांमध्ये पाहिजे तर मोत्यांमध्ये सुद्धा सगळे बँगल्स आहेत.
आपले होलसेल बांधव आहेत किंवा रिटेल खरेदी करणारे आपले जे बांधव आहेत, ज्यांचं छोटं मोठं दुकान आहे, तर त्यांना रिक्षाही एकदम होलसेलपेक्षाही होलसेल भावामध्ये इथे बांगड्यांची व्हरायटी मिळणार आहे, कारण की आपण स्वतः डिस्ट्रीब्युटर आहे, मध्ये कोणीही आपल्यामध्ये नसणार आहे. त्यामुळे तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला
आम्ही आणि रेटचा बिलकुलही तुम्हाला ते होणार नाही. तुम्ही बिंदास या आणि चेक करा प्राइजेस माझे.
वाव, एकदम सुरेख आहेत. म्हणजे ह्या वेगवेगळ्या दोन बांगड्यांचा सेट आहे हा, सुंदर. हा रजवाडीचा. रजवाडी काय स्टार्टिंग आहे सर आपल्या इथे?
रजवाडी मॅम वन एटीपासून सुरू आहे.
वन जे महाराष्ट्रीयन बँगल्समध्ये खूप ट्रेंडिंग आहेत, गहू तोडे, गहू तोड्यांमध्ये पण बांगड्यांमध्ये पण व्हरायटी आहे. ह्या पण बांगड्यांची सध्या खूप ट्रेंड चालू आहे. सिल्वर प्राइस आपल्या इथं काय असणार आहे?
फिफ्टी फाय रुपीजपासून सुरू होणार आहेत बांगड्या जे बेंटेक्समध्ये आहे.
ओके, वाव, आपल्याकडे चारचा सेट, दोनचा सेट, व्हरायटी पॅटर्न वेगवेगळे तुम्हाला. आता हा सध्या ट्रेंडिंग पॅटर्न आहे बघा एकदम.
आता हे फोर पीसमध्ये आहेत.
वाव, एकदम सुरेख आहे हे.
त्या टू पीसमध्ये पाहिजे तर टू पीसमध्ये सुद्धा आहेत.
वाव, हा सगळा ट्रेंडिंग सध्या.
हे सगळं ट्रेंडिंग डिझाईन आहे. ही मॅटमध्ये पाहिजे तर मॅट पॉलिशमध्ये सुद्धा आहेत.
वाव, एकदम सुरेख.
बांगड्यांचा सेट, हा सेट काय स्टार्टिंग होतो सर?
वन फिफ्टी रुपीजपासून सुरू आहे.
फक्त? आणि मार्जिन किती असणार सर यामध्ये?
तुमच्या सेलिंगवर आहे.
ओके
जे पुण्यातले जेवढे पण होलसेलर असतात ते सगळे घेऊन जातात.
ओके महाराष्ट्र.
वरनं येतात, उस्मानाबाद झाले, लातूर, सोलापूर, टोटल आयटम तिथनं येतात लोक आणि घेऊन जातात सेलिंगसाठी.
ओके.
आता हे आपल्याकडे मोतीमध्ये सुद्धा बँगल्स अवेलेबल आहेत, जे फक्त फिफ्टी रुपीजपासून सुरू होणार आहेत.
ओके. हां.
ह्यात प्रीमियम क्वालिटी पाहिजे तर प्रीमियम क्वालिटी सुद्धा आहे.
ओके.
हे टू टोन बँगल्समध्ये पाहिजे तर टू टोन बँगल्समध्ये सुद्धा आहे.
ओके, यामध्ये काय स्टार्टिंग येते सर आपल्या इथे?
याची स्टार्टिंग नाईन्टी रुपीजपासून सुरू आहे.
ओके, विक्री तुम्ही
तुम्ही रेग्युलर यूज करू शकता. हे बघा,
ओ आणि याची काय गोटची काय प्राइस येते सर?
रेग्युलर ह्याला गोट सिक्स्टी फाय रुपीजपासून सुरू होत आहे.
सिक्स्टी फाईव्ह पासून गोट चालू आहे आपल्या इथे.
म्हणजे तर हे सुद्धा आहेत रेग्युलर,
ओके.
जे फक्त फॉर्टी फिफ्टी रुपीजपासून सुरू होत आहे.
ओ फक्त. आणि हे दोनचं सेट आहे, विक्री करायला इझी जाणार आहे चाळीस पंचेचाळीस रुपयापासून ना सर?
सुरू आहे.
आणि हे पण बघा, याला पॉलिशची गॅरंटी आहे. यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत, कॉपर सिल्वरमध्ये तुम्हाला अवेलेबल राहणार आहेत.
बघा, आता हे आपलं इयरिंगचं सेक्शन आहे पूर्ण.
ओके.
यात आपल्याकडं Korean earrings, Indian earrings total, म्हणजे डेली यूजचे इयरिंग्स, वेस्टर्न इयरिंग्स वगैरे ह्यामध्ये टोटल व्हेरायटी आहे. एडीमध्ये, गोल्डनमध्ये, टेम्पल झुमके, जुबे वगैरे टोटल. आता हे बघा, हे तुम्ही बघताय, असे हे गोल्डन टाईपमध्ये जुबे आहेत.
ओके.
यात मॅट पॉलिशमध्ये पाहिजे तर मॅट पॉलिशमध्ये आहेत. हे बघा, हे एडीचे असे टॉप्स आहेत.
वाव,
यात भरपूर अशा डिझाईनी आहेत.
खूप सुरेख सुरेख डिझाईन आहे, मी तुम्हाला इथं कव्हर करते. सर यामध्ये आपल्याला स्टार्टिंग प्राइस कशी येणार आहे?
Starting price forty rupees, fifty rupees, sixty rupees असं सुरुवात होणार आहे. यामध्ये
तुम्हाला घेणार तशी व्हरायटी आहे आणि
घेणार तशी व्हेरायटी आहे. आणि जे रेग्युलर तुम्ही झुबे बघताय ते पण सुद्धा आहेत, ते फॉर्टी फाय फिफ्टी त्या रेंजनी.
हां, म्हणजे आपण तुळशीबागमध्ये वगैरे बघतो तसे.
हा, ते रेग्युलर ह्यात पंधरा रुपयापासून सुरू आहेत इयरिंग्स.
हां हां. ओके.
आता फॅन्सी तसेच आता तुम्ही वेस्टर्नमध्ये बघताय तर वेस्टर्नमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत.
हो,
यांची प्राइस मी रिव्हील करत नाही, पण हे खूप कमी रेटमध्ये आहेत माझ्याकडं.
मोती. ओके, आणि ट्रेंडिंग पण आहे हे.
आणि हे ट्रेंडिंग जे गोल्डन टॉप्स वगैरे असतात, हे महाराष्ट्रीयन बाया वगैरे ज्यांना नाही का जुबे गोल्डन टॉप्स वगैरे लागतात, त्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत.
ओके. हां, हे सगळे त्याची व्हरायटी आहे.
येस, या टॉप्स आहेत, सुई धागा आहे, टोटल व्हरायटी आहे.
ओके, यामध्ये काय स्टार्टिंग येते सर?
यामध्ये खूप कमीपासून सुरुवात आहे, तीस रुपये पस्तीस रुपये पासून सुरुवात आहे.
आणि I T सरांच्या मागे जे लाल डबे आहेत ते सगळे गोल्डन वाले आहेत. हा जो सेक्शन आहे हा सगळा फॅन्सी वेस्टर्न आणि इंडियन टोन मध्ये असणार आहे. अजून काय पॅटर्न असणार आहे सर?
हे बघा, असे भरपूर पॅटर्न्स आहेत ठुशी टॉप्समध्ये वगैरे.
ओके, म्हणजे थोडंसं आपल्या गावाकडची टेस्ट पण आपण ठेवतो, म्हणजे ज्यांना.
येस, गावाकडची टेस्ट पण ठेवतो, सिटीतली टेस्ट पण ठेवतो. म्हणजे असे आता बघा, इयरिंग्स पाहिजे तर इयरिंग्समध्ये भरपूर कलेक्शन आहे.
वाव,
वेस्टर्न इयरिंग्स येतात टोटल.
खूप सुरेख पॅटर्न आहेत सर हे.
हे बघा, खूप म्हणजे खूप पाहिजे तसे तुम्हाला असे हेवी ब्रायडलसाठी पाहिजे तर ब्रायडलसाठी पण आहे. हे बघा.
ओके, म्हणजे तुमच्या इथं तुम्हाला जसा पॅटर्न हवा तसा.
येस,
आणि कलर रेंज बघा, प्रत्येकाची कलर रेंज अवेलेबल आहे.
हे बघा, असे टॉप्स वगैरे पाहिजे तर हेवी टॉप्स आहेत, प्रॉपर टॉप्स आहेत, इयरिंग्स आहे, ऑक्सिडाईज पॅटर्न पाहिजे ऑक्सिडाईज पॅटर्न आहेत.
वाव, किती गोड पॅटर्न. वाव
हे बघा, हे बघा, हे असे पॅटर्न आहेत.
वाव, सुंदर. फक्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला घेणं गरजेचं राहणार आहे.
येस, हे बघा, किरकोळ विक्री नाही, ओनली होलसेल.
इथे तुम्हाला किरकोळ विक्री नाही. वाव, सरांच्या हातात सुंदर सुंदर पॅटर्न आहेत बघा. हे बघा, हे खड्यांमधले सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. कलर रेंज तुमच्या समोर आहे. अख्ख्या बॉक्समध्ये वेगवेगळे कलर आहेत.
हे बघा, हे टिकल्यांमध्ये सर्व पॅटर्न्स आहेत आपल्याकडं टोटल.